नमस्कार मित्रांनो, आज एक भव्य दिवस ओपनचं मैदान पार पडत आहे वडगाव हवेली कराड या ठिकाणी अतुल बाबा केसरी 2025 या मैदान. मित्रांनो, आपण मागच्या एका व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की आपल्या सर्वांचा लाडका दशमिंद केसरी बकासुर येणार आहे आणि त्याच्यासोबत पायरा होता छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन. होय मित्रांनो, हा जोड हिंद केसरी जोड, पेडगाव हिंद केसरी जोडी आपल्याला गट क्रमांक 16मध्ये पाहताना पाहायला मिळाले. तर मित्रांनो, गाडी गटपास झाली का नाही? तर मित्रांनो, या गाडीची सुट्टी चांगली झाली होती आणि या गाडीला स्पीड देखील फुल स्पीड लागलेला आहे. या गटामध्ये फक्त तीनच गाड्या आपल्याला पाहताना पाहायला मिळाल्या आणि या गाडीने जबरदस्त असे वेगात सुट्टा निकाल घेऊन गटपास होऊन सेमीसाठी पात्र झाली. पण मित्रांनो, आजच्या या मैदानामध्ये बकासुर आणि लखन ही हिंदकेसरी जोडी गटपास होऊन सेमीसाठी पात्र झाले आहे. गाडीला तुफान स्पीड लागलं आहे, सुट्टा निकाल घेतला आहे. तर मित्रांनो, या गाडीला सेमीसाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. नक्कीच ही गाडी 1, 2, 3 या नंबरमध्ये दिसेल आपल्याला, असं माझं वैयक्तिक मत आहे. मित्रांनो, तुम्हाला काय काय वाटते? ही गाडी आज एक नंबर करेल का? कमेंट करून नक्की सांगा. या गाडीला सेमीसाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा आणि सर्वच नंदीना मैदानासाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. सात मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्ससह भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.